नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनवूया आपण इडली चटणी. चला आपण इडली चटणी बनवूया. चला, हे बघा किती टम्म फुगलं आपलं पीठ, इडली पीठ. चला आता इडल्या बनवूया. छान फुललंय आपलं इडली पीठ. हे इडली पिठामध्ये थोडेसे पोहे घातले होते, पोह्यांमुळे इडली चांगली मऊ होते. तर चला आता बनवूया आपण. चला हे ठेवलं गरम पाणी, थोडंसं आपण काढून घेऊया पीठ. छान जाडी आली बघा या पिठाला, बघा मस्त. थोडंसं पाणी घालून फेटून घेऊया, फेटून घेऊया पीठ हे. असं ठेवून घेऊया आपण. आता हे मंद आचेवर पंधरा मिनिटं छान असं होऊन देऊया. हे
सूर्याचा
ही शिजली आता आपली इडली. हे सहा तास तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत ठेवली आणि रात्री बारीक करून रात्रभर मीठ टाकून तसंच ठेवलं पीठ
सूर्य
आणि सकाळी बनवायला घेतली. आणि त्याच्यामध्ये थोडेसे मुठभर पोहे घातले होते.
सूर्याची
दोन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडदाची डाळ असं केलेलं हे मिश्रण.
सूर्यप्रमाणे
बघा ही झाली आपली आता इडली. बघा किती छान झाली आपली, मस्त फुलली चांगली आणि मऊ पण झाली.
रजोदूषण संतोषला
पोह्यांमुळे नरम येते इडली,
सामान्य दृष्टीने
मऊ चांगली.
वारी पायावर.
<laughs> तयारी करून घेऊया. हे बघा, हे मिरची हे मिरची लसूण दोन पाकळ्या घालायच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, हे दही, हे शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं, केस ओलं खोबरं उपलब्ध नाही आहे इथे. चला आता हे मिक्सरमध्ये मिश्रण वाटून झालं आपलं. तर कढईमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी घालून घेऊया चांगली, जिरं मोहरी चांगली तडतडून देऊया खमंग मस्त. मुलांना ही चटणी माझ्या हातची खूप आवडते इडलीसोबत खायला. इडली केली की मुलं आवर्जून म्हणतात आई चटणी बनव. मला पण आवडतं बनवून चारायला. हिंग टा हिंगाचा खडा टाकला थोडासा आणि आता आपण घालून याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवागार मस्त ताजा ताजा कढीपत्ता घेतला झाडाचा. आणि आता हे मिश्रण याच्यामध्ये घालून घेऊया. जास्त जाड पण नाही ना जास्त पातळ पण नाही करावं लागत ही चटणी. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. जास्त शिजवून नाही द्यायची ही चटणी. थोडीशी हे झाली, एक उकडी थोडीशी आली की मग बंद करून द्यायचा गॅस. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया, आपल्याला पाहिजे असेल तसं. आणि थोडीशी किंचित हळद, म्हणजे थोडासा येलो लाईट कलर येतो याच्यामध्ये. आता घालून घेऊया याच्यामध्ये आता घालूया याच्यामध्ये एक चमचा साखर आणि हलवून घेऊया हे. आणि थोडंसं हलवत हलवतच उकळू येऊन द्यायची याला. आली आपली उकडी.
झाली शिजली आणि कोथिंबीर घालून घेऊया थोडीशी. झाली आपली चटणी तयार. चला, झाली आपली चटणी तयार. चला, हे बघा, मी खाऊन बघते आता. हे बघा किती छान झाले बघा. हे बघा, मस्त लागत आहे, छान झाले. चला, मी बनवलेली इडली तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.